सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23ला सुरुवात झालेली आहे. सुरुवात करताना कशा पद्धतीनं काय काय झालं आहे प्रशासनाचं, गृह विभागाचं, ते सर्व विद्यार्थ्यांनी बघितलेलं आहे. पण अजून पण कोणत्याही पद्धतीने जाण आलेलं नाही आहे. आत्ता खूप महत्त्वाचा विषय, एकंदरीत यानंतरचा व्हिडिओ हा एकंदरीत आज दिवसभराची जी अपडेट आहे की कशा पद्धतीने पोलीस भरती चालू आहे त्याच्यावरती एक महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे. पण आत्ताची अपडेट ही खूप महत्त्वाची हे आहे गृह ऑफिशियल वेबसाईट, त्याच्याकडून एक परिपत्रक आलेलं आहे महत्त्वाचं महाराष्ट्र पोलीसकडून. ओके, सो ते परिपत्रक बघायचं आहे काय आहे आणि हे तुमच्यापर्यंत लवकर लवकर मी चॅनलवर जर नवीन असाल तर महत्त्वाची सूचना आहे, आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला लगेचच भेटेल. जे काय आहे, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालयातून हे परिपत्रक आलेलं आहे कुलाबा येथून, मुंबई, दिनांक 19/7/2024 म्हणजे आजचंच परिपत्रक आहे. ह्याच्यामध्ये आजचं विषय आहे, सो बघूयात विषय 2022-23 पोलीस शिपाई भरतीबद्दल मार्गदर्शक सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. मार्गदर्शक सूचना, ओके. शारीरिक चाचणी आज दिनांक 19/6/2024 पासून सुरू करण्यात आली आहे. त्याबाबत खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्यात यावे. ओके, त्यांनी आदेशच दिला आहे समजा विद्यार्थ्यांना. पहिला आहे सूचना खूप मोठी आहे. काही उमेदवारांनी वेगवेगळ्या पदाकरता एकापेक्षा जास्त ठिकाणी आवेदन अर्ज सादर केलेले आहेत. त्याच्या शारीरिक चाचणीची वेळ एकाच दिवशी अथवा लगतच्याच दिवशी आल्याचे दिसून आले आहे. अशा उमेदवारांना एकाच वेळी दोन पदांकरता मैदानी चाचणी हजर राहण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी तारीख बदलून देण्याबाबत घटक प्रमुखांना सूचना देण्यात आलेल्या आहे. म्हणजे जसं प्रेस नोट काढलेली होती महाराष्ट्र डिपार्टमेंटनं, त्याच पद्धतीने एक आता मार्गदर्शक सूचना त्यांनी दिलेल्या आहेत की ज्या मुलांचं सलग ग्राउंड आलं वगैरे वगैरे, तर त्या मुलांना जे काही सांगितलेलं होतं की मध्ये स्पेस देऊन तुम्ही ते हॉल तिकीट घेऊन यायचं आहे, त्याच्यावरती सही शिक्का घ्यायचा आहे संबंधित अधिकाऱ्याची आणि तिथून तुम्ही दुसऱ्या ग्राउंडला जायचं आहे, बरोबर. त्याच्यासाठीच हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा उमेदवारांना ते ज्या घटकात प्रथम हजर होतील त्या घटक प्रमुखांची त्याच्या प्रवेशपत्रावर सही व शिक्का नमूद करून ते संबंधित घटकात शारीरिक चाचणीसाठी हजर होते असे अभिप्राय देण्यात यावे. तसेच शारीरिक चाचणीस विहित वेळेत न पोचल्यामुळे कोणत्याही उमेदवारास अपात्र करण्यात येऊ नये. म्हणजे एखाद्या वेळेस जर उमेदवारांना वेळ झाला तर कुणालाही डिस्क्वालिफाय करू नका म्हणून डायरेक्टली सांगितलेलं आहे. ओके, तसेच शारीरिक चाचणीस विहित वेळेस न पोचलेल्या हे सांगितलं तुम्हाला, त्याच्या अन्य दिनांकास बोलावून त्याची शारीरिक चाचणी घेण्यात यावी. संबंधित उमेदवारास त्याची ज्या घटकात दुसरी शारीरिक चाचणी आयोजित करण्यात आलेली आहे त्या घटकांना ते प्रवेशपत्र दाखवण्याबाबत सूचना देण्यात याव्यात. जर घटक प्रमुखांना याबाबत काही शंका उद्भवल्यास संबंधित घटकाने त्याच्या यापूर्वीच्या शारीरिक चाचणी झाली किंवा नाही हे दूरध्वनीद्वारे जे काय ते फोन कॉलद्वारे त्यांनी त्याची इन्फॉर्मेशन घ्यायची आहे म्हणून सांगितले. म्हणजे समजा आज एखादं कोल्हापूरचं आहे ग्राउंड आणि उद्या एखाद्याचं नागपूरचं आहे ग्राउंड, तर कोल्हापूरच्या जे मेन अधिकारी असतील संबंधित तर त्याच्यावरून त्याची सही शिक्का घेऊन त्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, नागपूरला जायचं आहे 4 दिवसानंतर. तिथं जाऊन जर काही तर त्या मुलग्यावरती काय वाटलं बाबा की हा तिकडं जाऊन यायला नाही आहे वगैरे, तर त्यांना काय करायचं, तिथनं आपल्या जे कोल्हापूरचे मेन अधिकारी असतील त्यांना कॉल करून विचारायचं की या चेस्ट नंबरचा हा हा विद्यार्थी इथं उपस्थित होता का, या आवेदनाचा विद्यार्थी, अशा पद्धतीने त्याचा मिनिंग होतं, एवढं लक्षात ठेवायचं. पण याच्यामध्ये एक शंका उद्भवते, समजा आज कोल्हापूरचं ग्राउंड आहे आणि आज पाऊस पडला भरपूर, आज पाऊस भरपूर पडला आणि विद्यार्थ्यांना जर तिथे सही शिक्का दिला नाही समजा आतमध्ये पावसामुळे आणि ग्राउंड कॅन्सल केलं तिथंच, तर मग तो 4 दिवसांनी तिथं काय देणार. दुसरी गोष्ट, जरी पाऊस जास्त पडला, आता अचानकच नवी मुंबईचं ग्राउंड कॅन्सल केले उद्याचं परवाचं, तर त्या मुलांना समजा पुढं 4 दिवसात ग्राउंड असेल दुसरं आणि तर तिथं जाऊन त्यांना ते सही शिक्का घ्यावाच लागेल, उद्या तिथं जाऊन त्यांना सही शिक्का घ्यावाच लागेल, मगच तो 4 दिवसांनी पुढं पोहोचणार आहे. कसं होणार? नियोजनच नाही, ढसाळ कारभार, बरोबर आहे ना? यात चूक कुणाची? विद्यार्थ्याची चूक आहे नाही आहे, प्रशासनाची चूक आहे. विचार करा, हे अशा पद्धतीने चालू आहे. दुसरं आहे, पावसाळ्यात पोलीस भरती होत असल्याने मैदानी निसरडे होते, हे सगळं माहिती आहे यांना, सगळं रिझन दिलं त्यांनी, डिसॲडव्हान्टेज दिले डायरेक्टली याच्यामध्ये परिपत्रकामध्ये. बघा, पावसाळ्यात पोलीस भरती होत असल्याने मैदानी निसरडे होते अथवा वापरण्यास योग्य नव्हते, या प्रकारचे आक्षेप येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे यांना सगळ्यांना माहिती आहे तरी पण हे नाटक चालू आहे, बरोबर आहे ना? ओके. म्हणून घटक प्रमुखांनी दर दिवशी मैदान वापरण्यात योग्य होते याबाबत क्रीडा अधिकारी यांचे प्रमाणपत्र घ्यावे व मैदान सुस्थितीत होते याबाबतचे फोटो व्हिडिओ पुरावा म्हणून जतन करून ठेवावे. आता ह्यांचे पुरावे काय होणार आणि हे पुरावे कशासाठी एक लक्षात ठेवा. हे जे म्हणतात फोटो आणि व्हिडिओ करा त्या मैदानाचं दर दिवशीचं, कारण की उद्या मॅटमध्ये विद्यार्थी गेले प्रशासनाविरुद्ध आणि एक पॉसिबिलिटी मी सांगितली होती तुम्हाला की आज पाऊस पडलाय तर एखादं ग्राउंड तयार व्हायला कंटिन्यू ऊन पडलं तर 2 दिवसाचा पिरियड ह्या लागतोच लागतो, बरोबर आहे. मग ह्या 2 दिवसामध्ये एक दिवसच त्यांनी रेस्ट घेतली आणि दुसऱ्या दिवशीच त्यांनी ग्राउंड चालू केलं. त्या ओलीमध्ये जे पोरगं मारणार त्याला स्पीड एवढं नाही भेटणार, 100% नाही भेटणार. आणि परवा त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी ज्यानं मारलंय त्याला थोडंसं त्यापेक्षा कोरडं ग्राउंड भेटणार आणि तो चांगल्या एनर्जीनं चांगलं ग्राउंड मारणार, बरोबर आहे. मग ह्याच्याविषयी मॅटमध्ये उद्या कोण गेलं विद्यार्थी तर त्यांचं म्हणणं असं आहे की आत्ताच आपण पुरावे म्हणून ठेवूयात. एक विचार घ्या, कॅमेरा असू दे आणि काही पण असू दे, वरून तुम्ही व्हिडिओ कराल ग्राउंडचे, ग्राउंडचा व्हिडिओ तुम्ही वरून करणार आहे, फोटो तुम्ही वरूनच काढणार आहे, पण खाली ओलावा किती आहे हे कोण सांगणार आहे? ना व्हिडिओ सांगणार का कोण सांगणार आहे? का सगळं ग्राउंड तुम्ही उकरून बघणार आहे? दर दिवशी तुम्ही उकरून ग्राउंड बघणार आहे किती ओलावा आहे ग्राउंडचा, किंवा ते किती त्याचं जे आहे म्हणजे ते कोरडं पडायला किती दिवस लागणार आहे, त्यासाठी ग्राउंड तुम्ही उकरून बघणार आहात का खाली? नाही ना. मग तुम्ही किती पण पुरावे घ्या पण ह्याच्यामध्ये ते बसत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. जे काही व्हिडिओ तुम्ही कराल ते वरूनच कराल.
वरूनच करणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं हे कुठं तर चुकीचं आहे असं मला वाटतंय. ओके, आता त्याच्यासाठी बघा, भविष्यात याबाबत न्यायालयीन प्रकरण उद्भवल्यास, मी जे म्हणलो ते उद्भवल्यास अथवा विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित झाल्यास याबाबतचा पुरावा म्हणून वापर करणे सोपेचे होईल. म्हणजे ह्या गोष्टीसाठी एवढं डोकं तुम्ही लावताय, पण ते हजारो आणि लाखो पोरं ते रस्त्यावर मरतायत, यायला जायला त्रास होतोय, त्याच्याविषयी तुम्हाला काहीच नाही आहे, तुम्ही काहीच नाही विचार करणार, मग कसं होणार? फक्त आपली बाजू सेव्ह करायची आणि उद्या ते पण विद्यार्थी, ती पण उमेदवार तुमच्यासोबत येणार आहेत काम करायला, ज्याच्यावरती आपण आज अन्याय करतोय ते उद्या तुमच्यासोबत येणार आहेत. आजच तुम्ही बघितलाय, एका मुलगीचा पाय मोडलाय, दुखापत झाले, लगेचच ही घटना बाहेर पोचली, लगेचच मग प्रत्येक ग्राउंडवरती मीडियाला सुद्धा बंदी, मीडियानं आत यायचं नाही म्हणे, की सगळं पितळ उघडं पडलं तर मग कदाचित प्रॉब्लेम येईल. पण अशा जर हजार दुखापती दाखवल्या आणि एक रेकॉर्ड तयार केलं आणि जर न्यायालयात गेली तर 100% भरती कॅन्सल होईल, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून हे सगळं आहे, कारण की पुरावा मागतंय न्यायालय सुद्धा, एव्हिडन्स द्या, एव्हिडन्स द्या, एव्हिडन्सच तुम्ही स्टॉप करलाय आता, मग आम्ही काय देणार? हा पण विषय. तिसरा, पावसाळ्यामध्ये मैदान वापरणे योग्य नसल्यास उमेदवारांना पुढील तारखेस बोलण्यात यावे. कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व उमेदवारांना समानतेची वागणूक मिळेल याची काटेकोरपणे दक्षता सर्व घटक प्रमुखांनी घ्यावी. शेवटची लाईन जबरदस्त दिली त्यांनी, म्हणजे समानतेची वागणूक समानतेची द्याल तुम्ही, पण ग्राउंडवरती समानतेचं जे काही असेल क्लायमेट ते समानतेचं तुम्ही देऊ शकत नाही, हा फक्त निसर्ग देऊ शकतो. आणि हे पाहिजे असेल तर मग पावसाळ्यानंतर ज्यावेळी क्लायमेट डाऊन होईल, थंडीच्या दिवसामध्ये समान असतं एकसारखं, विद्यार्थ्याचं ग्राउंड पण चांगलं होईल थंडीच्या दिवसामध्ये. आणि विद्यार्थी 5 वाजता तुम्ही म्हणला तर 4 वाजता तुम्ही ग्राउंड चालू करू शकताय, रात्री 2 वाजता सुद्धा ग्राउंड चालू करू शकताय आणि ग्राउंड मुलं सुद्धा चांगले मारतील, प्रशासनाला सुद्धा सोपं जाईल आणि एकंदरीत रिझल्ट पण चांगला राहील महाराष्ट्र पोलीसचा. आज जेवढं न्याय होतोय, अन्याय होतोय विद्यार्थ्यांवरती, याचा थोडाफार विचार करा. ही जी दिलेली आहे अधिसूचना त्याच्यावरती जे महत्त्वाचे होते अपडेट ते आजची अधिसूचना आहे. आता ह्यानंतरचा जो व्हिडिओ असणार ते आज दिवसभरात जे काही घडलंय त्याचा पोल असणार आहे, त्यामुळे ह्यानंतरचा व्हिडिओ बघायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर 100% चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी सूचना देतोय. आणि यानंतर आज बैठक बिठक काय काय झालं किंवा कुठं काय काय शिजलं हे सगळं याच्यामध्ये देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, लक्षात ठेवा. त्यामुळे आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, या व्हिडिओला पण लाईक करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. सर्वांना शुभेच्छा देतोय, पुढच्या व्हिडिओची वाट बघायची आहे, तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.